नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज सोमवार निमित्त शिवशंभू महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे गीत सादर करत आहे. या गीताचे गीतकार आहे श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेली अनेक भक्तिगीते ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
वाद्य वाजती तालात सुरात, वाद्य वाजती तालात सुरात, सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. वाद्य वाजती तालात सुरात, वाद्य वाजती तालात सुरात, सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. तबला म्हणे ताक दीना दीन, भक्त जमायते अनगिन. तबला म्हणे ताक दीना दीन, भक्त जमायते अनगिन. शिव घेतो रे साऱ्यांना पदरात, शिव घेतो रे साऱ्यांना पदरात. सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. वाद्य वाजती तालात सुरात, वाद्य वाजती तालात सुरात, सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. पेटी म्हणे सारे गम पद निसा, भजन करा रे रात्रंदिवसा. पेटी म्हणे सारे गम पद निसा, भजन करा रे रात्रंदिवसा. नांदे सुख शांती सदैव घरात, सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. वाद्य वाजती तालात सुरात, वाद्य वाजती तालात सुरात, सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात.
डफली म्हणे रे डम डम डम, मुखे बोला रे शिव बम बम. डफली बोले रे डम डम डम, मुखे बोला रे शिव बम बम. शिव देतो रे जन्मभरी साथ, शिव देतो रे जन्मभरी साथ. सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. वाद्य वाजती तालात सुरात, वाद्य वाजती तालात सुरात. सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. मंजिरा म्हणती टंग टंग टंग, भजनात व्हारे सारेच दंग. मंजिरा वाजती टंग टंग टंग, सारेच व्हारे भजनात दंग. गजर नामाचा घुमू द्या अंबरात, गजर नामाचा घुमू द्या अंबरात. सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. वाद्य वाजती तालात सुरात, वाद्य वाजती तालात सुरात. सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. घुंगरू म्हणती छन छन छन, शिवाला अर्पारे तन मन धन. घुंगरू म्हणती छन छन छन, शिवाला अर्पारे तन मन धन. शिव ठेवी तो रे शिरावरी हात, शिव ठेवी तो रे शिरावरी हात. सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. वाद्य वाजती तालात सुरात, वाद्य वाजती तालात सुरात. सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. सारे बोलती शिव शिव भजनात, सारे बोलती शिव शिव भजनात. धन्यवाद.